तर सगळ्यात आधी पुणेकरांनी सावध राहिलं पाहिजे. आम्ही मुंबईवाल्यांनी काय करायचं ते ठरवलेलं आहे, कोकणच्या जनतेने काय करायचं ठरवलेलं आहे, पण पुण्याचे लोक जरा हुशार आहेत, ज्ञानी आहेत, फार विचार करतात. आता विचार करू नका. आमच्या भाषेमध्ये आता बांबू घालण्याची वेळ आलेली आहे. हा महाराष्ट्र वाचवायचा आहे आणि महाराष्ट्र वाचवण्यासाठी आपल्याला विधानसभेमध्ये रमेश दादा बागवे सुद्धा लागतील 100% ना. हे टक्के वेगळे, त्यांचे टक्के वेगळे. रमेश दादा बागव्यांसारखे सुद्धा उमेदवार आमदार आपल्याला लढण्यासाठी विधानसभेत लागतील. कारण या देवेंद्र फडणवीसला, अमित शहा आणि नरेंद्र मोदीला महाराष्ट्र तोडायचा आहे. ज्या क्षणी त्यांच्या हातात या राज्याची सत्ता येईल, विधानसभेत त्यांचा पहिला ठराव असणार आहे विदर्भ वेगळा करायचा, मुंबई वेगळी करायची. त्यांचं संपूर्ण प्लान दिल्लीमध्ये झालेला आहे, म्हणून नरेंद्र मोदींचा मुक्काम जास्त महाराष्ट्रामध्ये. अमित शहा महाराष्ट्रात चटई टाकूनच बसलेला आहे. गौतम अदानींनी पैसा लावलेला आहे त्यासाठी. महाराष्ट्राला गुजरातचा गुलाम करून ठेवलेला आहे या लोकांनी. आणि हे आपल्याला जर टाळायचं असेल, हे रोखायचं असेल तर माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय शरद पवार साहेब या राज्यातल्या काँग्रेसच्या नेतृत्वाला आपल्याला ताकद द्यावी लागेल. आणि अखंड महाराष्ट्र जो आपला आहे, चांद्यापासून बांद्यापर्यंत तो महाराष्ट्र एक आहे, मराठी माणूस एक आहे, हे आपल्याला मोदी आणि शहांना दाखवून द्यावं लागेल. महाराष्ट्र कोणाचा गुलाम नाही हे लक्षात घ्या. चला, जे महाराष्ट्रात चांगलं काही मिळायचं वेळ आली का उचलायचं आणि गुजरातला घेऊन जायचं. आमच्या पोरांना नोकऱ्या नाहीत, रोजगार नाही, सगळ्या कंपन्या इकडून उचलायच्या गुजरातला नाही. कंगाल करून टाकला महाराष्ट्र आणि मराठी माणूस. त्याच्यामुळे ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची सुद्धा आहे. ही लढाई फक्त रमेश बागवे यांची नाही आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची. मी तर नेहमी सांगतोय, निवडणुकीला रमेश बागवे उभा नाही, निवडणुकीला महाराष्ट्र उभा आहे. आपल्याला महाराष्ट्राला मतदान करायचं आहे, गुजरातला मतदान करायचं नाही. आणि एका बाजूला शिंदे, फडणवीस, अमित शहा हे सगळे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. हे घराघरात जाऊन सांगा, लोकांपर्यंत पोहोचवा. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे.
हा महाराष्ट्र का सहज निर्माण झाला नाही, तुम्ही तरुण मुला, तुम्हाला माहित नाही. हा महाराष्ट्र मिळवण्यासाठी 106 लोकांना प्राण द्यावे लागले आमच्या काळात. त्यांचं स्मारक तिकडे मुंबईच्या पोर्ट भागामध्ये आहे. 106 हुतात्म्यांची नावं आम्ही लावलेली आहेत तिथे. 106. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली तेव्हाही महाराष्ट्रासाठी जो लढा झाला त्याच्यामध्ये शिवसेनेना 69 हुतात्मे दिले. 69 शिवसैनिक मारले गेले. कोणी मारले तर गुजरातच्या मोरारजी देसाईला गोळ्या घालायला लावल्या. आणि त्यानंतर त्याच मोरारजी देसाईच्या अवलाद नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस आम्हाला पुन्हा एकदा या राज्याचं गुलाम करू, त्यांचं गुलाम करू. हे सगळं आपल्याला थांबवण्यासाठी, हे महाराष्ट्र वैभवशाली करण्यासाठी, मराठी माणसाला पुन्हा एकदा या महाराष्ट्रात स्वाभिमानानं उभं राहण्यासाठी जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे तिथे आपल्याला त्याला विजयी करावं लागेल. आणि तुम्ही तरुण लोक सगळे इथे आहे, पाहतोय, महिला आहे, तुम्हाला ही जबाबदारी घ्यावी लागेल. हे लाडकी बहीण वगैरे छूट आहे सगळं, 1500 रुपये फक्त संसार. हा, अरे आमचं सरकार येतंय तेव्हा आम्ही 3000 रुपये देणार आहोत, तुम्हाला माहिती आहे ना. महालक्ष्मी योजना, महालक्ष्मी योजना आमच्या वचननाम्यात परवा राहुल गांधींच्या हस्ते आपण प्रकाशन केलं. 1500 रुपयाला आमचं उत्तर आहे. 1500 रुपये लाज काढते आमच्या बहिणींची. 1500 रुपये, 3000 रुपये आम्ही देणार डबल. आणि सिलेंडर 500 रुपये, 400 रुपये करण्याची आमची योजना. आणि महिलांना महाराष्ट्रामध्ये मोफत प्रवास. हे आमचे बेरोजगार मुलं आहेत, नोकऱ्या पाहिजे, नोकरी मिळत नाही तोपर्यंत महिन्याला 4000 रुपये द्यायचं ठरवलं. हे पंचसूत्री. आरोग्य विमा कुटुंबाचा, आरोग्य विमा 25 लाखाचा आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स कवच 25 लाख. त्यानंतर शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ करण्याचा निर्णय वचन आमच्या वचननाम्यात पंचसूत्रीमध्ये आम्ही दिलेलं आहे. आणि उद्धव ठाकरे हे असं नेतृत्व आपण पाहिलं असेल, पहिल्या कॅबिनेटमध्ये 2 लाखाचं कर्ज माफ केलं होतं. असे उद्धव ठाकरे आहेत, अशी महाविकास आघाडी. त्याच्यामुळे दिलेल्या शब्दाला जागणारे आम्ही लोक आहोत. तेव्हा या महाराष्ट्राची चिंता मोदी शहाना करण्याची गरज नाही, आम्ही इथे समर्थ आहोत. फक्त आपण सगळ्यांनी या मतदारसंघातला, कॅन्टोन्मेंट मधल्या मतदारसंघातल्या लोकांनी रमेश बागवेंना अशा प्रचंड मतानं विजयी करा या महाराष्ट्रामध्ये विक्रम झाला पाहिजे की कॅन्टोन्मेंटने काय केलं तर समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट घालवलं. आणि मला खात्री आहे, ज्या प्रकारची माहिती मला या मतदारसंघातून मिळते त्यानुसार रमेश बागवे हे विक्रमी मताने जिंकतायत. पण सावध राहायचं, गाफील राहू नका. तो पैसे वाटतोय, हा पैसे वाटतोय, पैसे वाटू द्या, पाऊस पाडू द्या, सच्चा कार्यकर्त्याला कोणताही पैशाचा पाऊस रोखू शकत नाही. ते चोरांचे पैसे घेऊन काय करणार आहात तुम्ही? लफंग्यांचे पैसे, आपलाच लुटलेला माल आपल्याला देणार.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.